गेल्या काही दिवसापासून prajakta mail भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यामुळे चर्चेत आली होती. बीडमध्ये एका कार्यक्रमात बोलताना धस यांनी prajakta माळीचा उल्लेख केला होता. त्यानंतर वादाला तोंड फुटलं. prajakta mail मराठीतील लोकप्रिय आणि आघाडीच्या अभिनेत्रीपैकी एक आहे. prajakta माळीची एकूण संपत्ती किती आहे आणि कोणत्या कोणत्या माध्यमातून तिची कमाई होते याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. prajakta mail एक अभिनेत्री असल्यामुळे तिचं पहिलं महत्त्वाचं माध्यम अभिनय आहे. अभिनयातून prajakta mail पैसे कमवते. prajakta mail एका सिनेमासाठी पंधरा ते वीस लाख रुपये मानधन घेते. मराठी मालिका आणि सिनेमामध्ये काम करण्यासोबतच prajakta mail निर्माती म्हणूनही पदार्पण केलं आहे. फुलवंती हा तिचा अभिनेत्री आणि निर्माती म्हणून पहिला सिनेमा आहे. अभिनयाशिवाय prajakta mail एक डान्सर आणि बिझनेस वुमन सुद्धा आहे. प्राजक्ताचा प्राजक्तराज म्हणून एक ज्वेलरीचा ब्रँड आहे. मराठमोळी ज्वेलरी ती विकते. यातूनही ती बक्कळ पैसा कमवते. प्राजक्ताचं कर्जतला एक फार्म हाऊस आहे. प्राजक्त कुंज नावाने तिथं ती three B H K farm house असून तिथे लोक पिकनिकसाठी येतात. या फार्म हाऊस मधूनही ती पैसे कमवते. prajakta माळीची एकूण संपत्ती अंदाजे सोळा ते चाळीस कोटी रुपये आहे. याबाबत अधिक स्पष्टता नाहीये. मित्रांनो, हे होती महाराष्ट्राची लाडकी फुलवंती prajakta mail हिच्याविषयी थोडक्यात माहिती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राजकारणी लोकांनी आपल्या स्वार्थासाठी अभिनेत्रींचं नाव घ्यायला नाही पाहिजे, यावरती तुमची प्रतिक्रिया काय, मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.